आज आपण कैरीचं लोणचं बनवत आहोत. तर कैऱ्या छान कट करून आणून त्याच्यात हळद मीठ लावून रात्रभर ठेवल्या होत्या. सकाळी त्याच्यातून पाणी काढून त्याच पाण्यामध्ये स्वच्छ कैऱ्या धुवून घ्यायच्या आणि छान अशा पंख्याखाली एक दिवस वाळवून घ्यायचे. उन्हात नाही वाळवायच्या, पंख्याखाली वाळवायच्या. छान व्यवस्थित धुवून घ्यायच्या. तर सर्व कैऱ्या त्याच्यातली घाण पण निघते आणि आतमध्ये तो पापुडा असतो तो पण निघून जाईल. तर छान असं पंख्याखाली सुकवून घेऊ. आता मसाला रेडी करू. तर सर्वप्रथम तेल गरम करून घेऊ मसाल्यासाठी. तर आपण मोहरीचं तेल घेतलेले 4 चमचे, ते छान धूर निघस्तोपर्यंत गरम करून घ्यायचं. आता मसाल्यासाठी मोहरीची डाळ आहे, मेथी आहे, लाल तिखट आहे आणि हिंग आहे आणि बडीशेप आहे. तर मेथी थोडीशी बारीक करून घेऊ मिक्सरमधून. जराशी बारीक म्हणजे एकदम पावडर नाही करायची आपल्याला, फक्त एकदा दोनदा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. आणि बडीशेप आहे तीसुद्धा मिक्सरमधून एकदा आबडधोबड कुटून घ्यायची. तर छान कुटून रेडी झालेली आहे. आणि थोडीशी अख्खी बडीशेप दाताखाली यावी म्हणून थोडी ठेवली होती. तर चला आता मसाला करून घेऊ. तर पहिली मोहरीची डाळ टाकून घेऊ. आता त्याच्यात आपण जी मेथीची डाळ करून ठेवली होती बारीक ती टाकून घेऊ. त्यातच आपण बडीशेप बारीक करून ठेवली होती तीसुद्धा टाकून घेऊ. आणि हिंग आहे ती टाकून घ्यायची आणि लाल तिखट आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर छान असं व्यवस्थित त्याला मिक्स करू. आता जी तेल गरम करून ठेवलं होतं ना आपण, ती थंड झालेलं आहे. ती तेल थोडं थोडं टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं. जसं बाजारात पॅकिंग बंद कसा मसाला मिळतो सेम तसाच मसाला बनणार आहे आपला. आणि ह्यो मसाला छान असा टिकतो. जेव्हा तुम्ही लोणचं मिरचीचं लिंबूचं बनवाल ना, तर एक्स्ट्राचा मसाला राहिला का नाही तो डब्यात बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे तो ऐन मोक्यात कधी पण तुम्ही वापरू शकता. तर छान मसाला रेडी झालेला आहे. त्याला छान थंड करून घ्यायचं. आता आणि जेवढा पाहिजे तेवढा आता आपण लोणच्यात वापरणार आहे आणि बाकीचा मसाला आपण तसाच डब्बा बंद ठेवायचा. तर छान मिक्स झालेलं आहे एकदम व्यवस्थित. तर जसं आपण बाजारातून मसाला आणतो ना, सेम टू सेम तोच मसाला आहे. आता आपण एका साईडला तेल गरम करून घेऊ लोणच्यासाठी. तर मोहरीचं तेल घेतलेलं आहे. मोहरीचं तेल छान धूर निघस तोपर्यंत गरम करून घ्यायचं आणि गरम करून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं. आता आपला मसाला रेडी करून ठेवला होता आपण, तो तेलात सोडून घेऊ. मसाला आपण थोडा जास्त केलेला आहे म्हणून सगळा नाही टाकणार आहे, थोडाच टाकणार आहे. लागला तर वरून टाकू शकतो. तर छान मसाला टाकून घ्यायचा आहे, कारण आपल्या कैऱ्या 2 किलोच आहेत, जास्त नाही. तर छान मिक्स करून घेऊ तेलात. छान मिक्स झालं की आपण ज्या कैरी कापून फोडी त्याच्या वाळून घेतल्या होत्या त्या थोड्या थोड्या करून तेलात टाकून घ्यायच्या, छान मिक्स करायच्या आणि छान एक दिवस पंख्याखाली फोडी वाळून घ्यायच्या. तर छान टोपामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे आणि एखादी काचेची बरणी, चिनी मातीची बरणी घेऊन त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. छान भरपूर 1 वर्ष 1.5 वर्ष टिकतं. मग तुम्ही त्याला कसलाही हात लावा, तुमचं लोणचं जरासुद्धा खराब होणार नाही. छान मिक्स करून घेऊ आणि चिनी मातीची किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर रेडी झालं आहे आपलं छान असं बाजारातून आणतं तसं लोणचं. तर छान मिक्स झाले. 2 किलो कैऱ्या होत्या, बघू शकता केवढ्या झाल्यात त्या. आता आपण एका चिनी मातीच्या बरणीमध्ये त्याला भरून ठेवणार आहे. तर एकदा नक्की नक्की करून बघा कशी वाटली.